नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाअंतर्गत वनरक्षक, कोतवाल, रोपण या पदांसाठीची मेगा पदभरती प्रक्रिया 1000पेक्षा जास्त जागा यामध्ये असतील आणि ही लवकरच राबवली जाऊ शकते. यासाठी पाहू शकता निवेदनं मोठ्या प्रमाणावर देणं आवश्यक आहे. यासाठी प्रयत्न करणं हे उमेदवारांनी, विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर याबाबतची जी नवीन आकडेवारी आहे वनरक्षक पदासाठीची, एकूण किती जागा रिक्त आहेत, किती जागा मंजूर झाल्या आहेत, याची एकदम लेटेस्ट 2025ची जी नवीन आकडेवारी आहे ही आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर डिटेलमध्ये जाणून घेऊयात कोणकोणत्या प्रवर्गासाठी एकूण किती जागा, कोणकोणत्या वनवृत्तांनी आहे, जास्त जागा कुठे आहेत, याबाबतची एक आत्ताची ही या महिन्याची लेटेस्टची आकडेवारी आहे. सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर माहितीच्या अधिकारान्वये RTIनुसार ही माहिती आपण काढलेली आहे. तर डिटेलमध्ये चेक करूयात. पाहू शकता तुमच्या समोर स्क्रीनवर आहे RTIचा हा 25 सप्टेंबरला यामध्ये उत्तर जे आहे हे आलेलं होतं. या अंतर्गत माहितीच्या अधिकारान्वये आपण माहिती मागवली होती. यानुसार पाहू शकता हे जी माहिती आहे यामध्ये ती माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे वन विभागाची वनरक्षक या पदासाठीची. डायरेक्टली ती माहिती आपण चेक करूयात, बाकीची गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची नाही आहे. तर इथे पाहू शकता ही जी पदे आहेत यामध्ये राज्यातील एकूण मंजूर आणि भरलेली पदे ही जून 2025 अखेर म्हणजे पाहू शकता 2025ची लेटेस्ट आकडेवारी आहे आणि ह्या आकडेवारीनुसारच पदभरती जाहिरात जी आहे हे लवकरच राबवली जाऊ शकते. आता पहिल्यांदा जे वनवृत्त आहे सगळे ही जी पदे आहेत वनरक्षक, रोपवन कोतवाल ही गटक संवर्गाची पदे आहेत. याची वेतन श्रेणी आपण या अगोदर चेक केलेली आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर मी सेवा प्रवेश नियमसुद्धा शेअर केलेत. चंद्रपूरसाठी पाहू शकता एकूण मंजूर पदे सरळ सेवेने 842 आहेत. त्याच्यानंतर पदोन्नतीमध्ये नाही आहेत. एकूण मंजूर पदे 842 आणि एकूण रिक्त पदे अंतर्गत सध्या यामध्ये रिक्त पदे आहेत एकूण 50 रिक्त पदे आहेत, 60 रिक्त पदे आहेत. गडचिरोलीमध्ये आपण जर पाहिलं तर यामध्ये गडचिरोलीसाठी सुद्धा 879 मंजूर पदे आणि त्यातील 103 पदे जी आहेत ही अद्यापही रिक्त आहेत. नागपूरसाठी पाहूयात गटक संवर्ग एकूण 1698 दिसतात, तर यामध्ये 191 जागा ज्या आहेत अजून 101 जागा या अजून रिक्त आहेत. अमरावतीसाठी पाहिलं तर अमरावती वनवृत्तासाठी 992 जागा या मंजूर होत्या, त्याच्यामध्ये 186 जागा या रिक्त आहेत. यवतमाळसाठी जर पाहिलं तर यवतमाळसाठी 661 टोटल आहेत, त्याच्यामध्ये 63 जागा सध्या रिक्त आहेत. त्याच्यानंतर पाहू शकता प्रमुख वनबल संरक्षक आहे. प्रमुख वनबल संरक्षकसाठी 2 जागा. पुणे वनवृत्तासाठी एकूण 4 रिक्त आहेत, 391 जागा मंजूर होत्या.
त्याच्यानंतर ना धुळेसाठी जर पाहिलं तर गटक संवर्ग 738 जागा या मंजूर आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त 220 रिक्त आहेत. नाशिकसाठी जाऊयात, नाशिकसाठी पाहूयात. यामध्ये मंजूर 630 दिसतात आणि त्याच्यामध्ये फक्त 3 जागांसाठी ही पदभरती राबवली जाईल. औरंगाबादसाठी एकूण 782 मंजूर पदे आणि 44 रिक्त आहेत. ठाणे वनवृत्तानी आहे एकूण 1514 मंजूर पदे आणि त्याच्यामध्ये 121 पदे जी आहेत हे अद्यापही रिक्त आहेत. त्याच्यानंतर ना कोल्हापूर साठी पाहिलं आपण कोल्हापूर वनवृत्त तर 784 आणि त्याच्यामध्ये 43 असे एकूण 921 जे पदे आहेत ही 921 पदे सगळ्या वनवृत्तांनी आहे सध्या रिक्त आहेत. आणि अपेक्षा आहे वनरक्षक पदासाठीची, रूपवन कोतवाल पदासाठीची जी पदभरती आहे ही लवकरच राबवली जाऊ शकते. सध्या तरी याबाबत पाहू शकता शासनामार्फत आपल्याकडे अपडेट नाही आहे की कधीपर्यंत पदभरती राबवली जाऊ शकते. TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाऊ शकते. मात्र यासाठी पाहू शकता विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी निवेदनं देऊन लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून लवकरात लवकर पदभरती प्रक्रिया जाहीर करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे, तरच ही पदभरती प्रक्रिया लवकरच राबवली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने आपल्याकडे रिक्त पदांची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. लवकरच पदभरती प्रक्रिया जाहिरात येण्याची शक्यता आहे. या संदर्भातल्या ज्या अपडेट आहेत ते सुद्धा आपण तुम्हाला वेळेवर देणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.